स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मेहनत आणि समर्पण आवश्यक आहे. जे तुमच्याकडे आहे ते या क्षणासाठी सर्वोत्तम आहे, त्याचा उपयोग करा. स्वप्न मोठी ठेवा, पण त्या मार्गावर कष्ट करा. प्रत्येक मोठ्या यशामागे संघर्ष असतो. तुमचं आजचं कष्ट तुमच्या भविष्याला आकार देतात. जीवनातील कठीण प्रसंगच आपल्याला सक्षम बनवतात. तुमच्या ध्येयासाठी तुमचं प्रयत्न आणि मेहनत खूप महत्त्वाची आहे. त्याच्याशिवाय यश मिळवणं अशक्य आहे. आपल्या आजच्या कृतीमुळेच आपलं भविष्य आकार घेतं. त्यामुळे आजचं प्रत्येक निर्णय महत्त्वाचा आहे. आपण सर्वजण जीवनात काही ना काही गोष्टी साध्य करण्यासाठी प्रयत्न करत असतो. प्रत्येकाच्या मनात काहीतरी स्वप्न असतात, काहीतरी उद्दिष्ट असतात, परंतु त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्याचा मार्ग तितका सोपा नाही. प्रत्येक मोठ्या यशामागे अनेक अडचणी, संघर्ष आणि कष्ट असतात. कधीकधी आपल्याला वाटतं की परिस्थिती अनुकूल नाही, काहीतरी साधता येत नाही. पण हे लक्षात ठेवा, प्रत्येक अडचण आपल्या क्षमतेचा परीक्षा घेत असते. कधीकधी आपल्याला वाटतं की आपण हार मानू, पण यश तोच गाठतो जो हार मानत नाही. त्याच्याच मनोबलाने तो आपलं लक्ष्य गाठतो. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाकडे धडपडत जातात तेव्हा परिस्थिती कशीही असो, तशीच तुमचं ध्येय कायम ठेवा. तुमचा आत्मविश्वास आणि मेहनतच तुमचं भविष्य ठरवते. तुमचा आजचा निर्णय, आजच कष्ट आणि तुमचं ध्येय हेच तुमच्या यशाच्या दिशेने एक पाऊल असेल. त्यामुळे कधीही निराश होऊ नका. सतत प्रयत्न करा, विश्वास ठेवा आणि यश तुम्हाला नक्की मिळेल. आपण सर्वजण मोठ्या स्वप्नांसाठी जन्माला आलो आहोत. फक्त त्या स्वप्नांचा पाठपुरावा करणे आवश्यक आहे. तुमच्या कष्टानेच तुमचं भविष्य घडतं. त्यामुळे त्या प्रत्येक प्रयत्नाला महत्त्व द्या.